आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खानापूर विधानसभेसाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडून सुहास बाबर यांची उमेदवारी घोषित. टेंभू योजनेला स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे नाव देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्याकडे शिफारस करणार आहे. महायुतीमध्ये खानापूर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला असून सलग दोन वेळा आमदार अनिल भाऊ बाबर या ठिकाणी चांगल्या मतांनी निवडून आले होते. त्यांच्या पश्चात सुहास बाबर यांना विक्रमी मताधिक्य मिळेल असे सांगत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटाची पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभेसाठीची पहिली उमेदवारी घोषित केली. विटा येथील सुरभी हॉलमध्ये शिवसेनेच्या आयोजित संवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राहुल शेवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास बाबर, जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत व प्रास्ताविक खासदार धैर्यशील माने यांनी केले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जत, तासगाव, कवठे महांकाळ, खानापूर या मतदारसंघाचा पदाधिकाऱ्यांकडून मतदारसंघ निहाय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, सदस्य नोंदणी, पक्ष संघटना आढावा घेतला. यावेळी बोलताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचा आणि माझा व्यक्तिगत स्नेह होता. ज्या ज्या वेळेस ते वर्षा बंगल्यावर असो किंवा आमच्या गावी असो, ते मला भेटत होते, तेव्हा ते नेहमी मतदारसंघाच्या विकासाचीच कामे घेऊन येत होते. त्यांचे अचानक जाणे आम्हा सर्वांसाठी धक्कादायक होते. हजारो कोटींचा निधी त्यांनी मतदारसंघासाठी आणला असताना हा मतदारसंघ कोणाकडे यामध्ये कसली शंका असूच शकत नाही. महायुतीमध्ये प्रत्येकाला मतदारसंघ आपल्या वाट्याला असावा असे वाटणे गैर नाही. आम्हालाही काही भाजपचे मतदारसंघ हवे आहेत असे वाटते, परंतु जे आमदार ज्या ठिकाणी निवडून आले आहेत त्या शिंदे गटाच्या सर्व आमदारांना संधी मिळणे क्रमप्राप्त आहे. आणि स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर सुहास बाबर यांनी देखील या मतदारसंघात चांगली मोर्चे बांधणी केली आहे. त्यांनी प्रचंड काम केले आहे. ते विक्रमी मताधिक्याने निवडून येतील असा मला विश्वास आहे, असे सांगत खासदार शिंदे यांनी सुहास बाबर यांच्या पश्चिम महाराष्ट्रातील पहिली उमेदवारी जाहीर केली. तसेच टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे व विटा शहराच्या पाणी पुरवठा योजनेचे लवकरात लवकर मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे हस्ते भूमिपूजन करण्याचा मोठा कार्यक्रम घ्यावा अशी विनंती कार्यकर्त्यांनी करताच त्यावर खासदार शिंदे यांनी ही मागणी तात्काळ मान्य केली. यावेळी नागनाथ नगरचे सरपंच सतीश निकम, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, माजी सरपंच महेश घोरपडे, बाळासाहेब होनराव, माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख, भरत लेंगरे, माजी उपसभापती राजेश कदम, रेवण सूर्यवंशी यांनी भूमिका मांडली.
त्याच्यावरती सविस्तर चर्चा करणार. पण हा खानापूर मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष दोन वेळा जो आहे हा बाबरसाहेबांनी लढलेला आहे आणि जिंकलेला आहे मोठ्या मताधिक्याने. आता सुहासजी जे आहे या मतदारसंघाचं नेतृत्व करताय. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे शिवसेना महायुती ही जागा जी आहे ती जिंकेल.
मग शिवसेनेच्याच मतदारसंघावर भारतीय जनता पार्टी दावा सांगते,
पण सर, काय झालंय इथं भाजप आणि एक मिनिट दादा,
बघा बघा, कोणी कोणावरती दावा सांगत नाहीये.
अशा राज्यामध्ये होत.
जे कार्यकर्ते असतात लोकल लेवलला, कार्यकर्त्यांची नेहमी भूमिका असते, इच्छा असते की प्रत्येक विधानसभा जी आहे ती बाबा आमची ताकद, प्रत्येक पक्षाला वाटतं की ऐका हो, प्रत्येक पक्षाला वाटतं की आमची ताकद तिथे जास्त आहे.
तर उमेदवारी डिक्लेअर होत
प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की बाबा नाही, आमचं इथे जागा ही जागा जी आहे ती जागा आम्ही लढवली पाहिजे. असं त्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना जे आहे, नेत्यांना जे आहे ते सांगण्याचं काम जे आहे ते करत असतात. लोकल लेवलपासून विधानसभा लेवलचे असतात, जिल्हा लेवलचे असतात. पण असं प्रत्येक ठिकाणी जे आहे हे असा सगळीकडे मागणी, आम्ही मागणी करतो जिथे बाबा आमची आम्हाला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या जागेवरती आमचं ताकद जास्त आहे, राष्ट्रवादीच्या जागेवरती आमची ताकद जास्त आहे, तर तिथे आमच्या कार्यकर्त्याला वाटतं की बाबा ही जागा आम्ही लढली पाहिजे. पण फायनल निर्णय जो आहे हा फायनल निर्णय वरिष्ठ पदाधिकारी बसून जे आहे हे घेणार तिथे आणि त्याच्यावरती ठरवणार. कारण की ही महायुती जी आहे ही एकत्रित महाराष्ट्राच्या विकासासाठी, चांगल्या योजना राबवण्यासाठी, विकास कामं करण्यासाठी जी आहे महायुती स्थापन झालेली आहे.
महायुतीमध्ये
आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांच्या समन्वयाने जे आहे ही सीट डिस्ट्रीब्युशन जे आहे ते देखील होईल.
मतदारसंघात तसं समन्वय साधण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहे या मतदारसंघात?
हे मतदारसंघ तर खानापूर मतदारसंघ शिवसेनेकडेच आहे ना, त्यात सोडवायचं काय?
हो, पण उमेदवारी डिक्लेअर होतात ना आपल्या मित्र पक्षाकडून.
अरे बाबा, तेच मी म्हणतोय, लोकल लेवलला प्रत्येकाला इच्छा असते, वरिष्ठ जे आहेत मागणी सगळे करत असतात, पण अंतिम निर्णय जो आहे हा वरिष्ठ नेते जे आहे घेत असतात.
सांगली जिल्ह्यात किती जागावर तुम्ही दावा करणार? 8.
मी इथे दावा करायला आलेलो नाही.
तयारी.
तयारी बघण्यासाठी कशा प्रकारे तयारी प्रत्येक विधानसभेमध्ये सुरू आहे याचा अहवाल जो आहे हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना 100% कशा प्रकारची तयारी आहे, कशा प्रकारचे कार्यकर्ते काम करतायत, हा सगळा अहवाल जो आहे तो सविस्तर अहवाल माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचणार.
राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे, याबद्दल आपण मोदी साहेबांना अवगत कराल का?
कायदा सुव्यवस्थेची प्रश्न जे आहे हे विरोधक जे आहे हे कुठलंही गोष्ट झाली की त्याच्यावरती राजकारण करण्याचं काम आणि खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करण्याचं काम करतायत.
त्याला जोडून एक सांगतो की संजय राऊत साहेबांनी आपल्यावर आक्षेप घेतला की मालवाचा जो पुतळा आहे त्याचा तो जो शिल्पकार आहे आपटे.
मला वाटतं कोणी नशा करून जर बोलत असेल तर अशा लोकांना मला उत्तर द्यायची गरज नाही लागत. कोणी काही उठून सुटून बोलतात, कधी कोणाचं नाव, कधी कोणाचं नाव, कधी कोणाचं नाव. मला वाटतं त्या सगळ्या मला वाटतं महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये ज्या प्रकारे कामं झालेली आहेत आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा कशा प्रकारे कामं झाली हे आपण त्याचा विचार केला पाहिजे. 2.5 वर्षांमध्ये कोविडच्या नावाखाली स्वतःला बंद केलं. 2.5 वर्षामध्ये 2.5 दिवस मंत्रालयात जाण्याचा देखील विक्रम केलेला आहे काही लोकांनी. पण आम्ही या 2 वर्षांमध्ये सगळ्यात जास्त कामं तळागाळातील लोकांपर्यंत पोचवण्याचा विक्रम केलेला आहे. सगळ्यात जास्त योजना तळागाळातील लोकांपर्यंत नेण्याचा विक्रम आम्ही केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, महिलांना 50% सवलत असेल, त्याचबरोबर मुलींचं पूर्णपणे शिक्षण मोफत असेल, त्याचबरोबर ह्या खानापूरमधील विविध हजारो कोटीची विकास कामं असतील, जत तालुक्यामधील एवढी मोठी पाणी योजना जी आहे ही कधीच कोणी केली नव्हती, ती आमच्या सरकारने केली. ह्यांना कोणी थांबवलं होतं? 2.5 वर्ष, 2.5 वर्ष घरी बसून राहिले, सगळे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं बंद केली. पण आमच्या सरकारने ही सगळ्या योजना ज्या आहेत ह्या मोठ्या मोठ्या योजना लागू केल्या. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आज महाराष्ट्र जे आहे नंबर 1 इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.